या जेवण करायले सगळे ना. उमे माधव दादा आले माय. या जेवायला, या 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 माधव दादा.
या हा जेवण करायला.
या जेवायले. गौरव दादा, जय गजानन माऊली, या जेवण करायले. ना उघडा ना दा. आता पडला बस राहू द्या तेवढंच. लाईट गेली आज गुरुवार दिवस, लाईट जाते गुरुवार दिवशी दिवसभर. घ्या देवाचं. लाईक डन करा, ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. बस तेवढे असलं चालेल. तुम्ही जेवत आहे हे पाहून मला बी भूक लागली. या मग जेवण करायला. कोण नाही म्हणलं.
तूप तूप पाठायचं होतं ना मग लहान काऊन नाही सांगितलं त्याला.
आता कोणती आता गेल्या ते आणा लागेल. आता कुठे तूप आहे, बस झालं तुपाचा लाड.
तर ते कोण खाते? कोणीच नाही खात.
एवढं एवढं राहिलं मग अर्धा डब्बा हातात आहे.
हा एक किलो तूप एका महिन्यात खालास.
काय बनवलं आहे आज? वरण आहे, साधं वरण, भेंडीची भाजी, पोळी, चिवडा. या जेवायले.
बोला पटपट. बरं आहे बा तुमचं, चांगलं चांगलं खायला भेटते सांग.
तुम्ही का उपाशी आहे का? माझी बहीण का उपाशी ठेवते का?
आता म्हणजे बाप्पू वरण घ्या त्याच्यात, मगच घ्या. तूपच खाता नाही ना. ओ my चरण दादा आले.
जय भीम, जय जय शिवराय, जय महाराष्ट्र.
जय भीम, जय शिवराय. या जेवाई.
जेवण करायले.
तुम्ही तर म्हणा की बाप्पू आल्याशिवाय मी जेवत नसतो. मग बापू तर बाप्पू संगच तर जीव राहिली,
हा,
त्याच्या संगत जीवन राहिली. मी एकटी एकटी जेवतच नाही. बटाट्याची भाजी, काय बटाट्याची भाजीच खा लागते. नाही हो बा, असं काही नाही. जय शिवराय, जय भीम माधव भाऊ, हे चरण दादा, माधव दादा म्हणतात सुनील दादा जय भीम. हो आहेत बाप्पू आहेत. मग बाप्पू शिवाय जेवत नाही ना मग आम्ही. एकटी एकटी धकत नाही ना मला. तुमचे बाप्पू असले की जेवतो ना. जय भीम, जय शिवराय माधव दादा. चरण दादा म्हणतात. चरण दादा या जेवण करायले. आज लाईट जायला
तुम्ही तुम्ही माल खाता बा आणि आम्ही हा डब्यातला माल खातो. तूप तुम्ही तुम्ही दुसरा माल खाता चरण दादा.
काय
हा माल खात नाहीत ते.
तूप खात नाहीत काय
नाही, तूप काय खातात ते? एवढा चांगला माल खाल्ल्या तुपाची काय गरज आहे?
तुम्ही? खात जा ना मग.
नाही बा.
एवढं बिया आहे त्याच्यात,
हम्म.
लय निघते.
चायनी पाहिजे खायला.
मग कमेंट बरोबर वाचा ना. कोणती? जय जय भीम, जय शिवराय माधव दादा. अजून कोणती? हो आहेत बाप्पू. अजून कोणती चुकली?
मले कशी बी
मग कमेंट बरोबर वाचा ना. मले तर कशी आलूची भाजी, मला तर कधी आलूची भाजी कधी बटाट्याची भाजी हेच खा लागते.
कधी बटाट्याची भाजी आणि हेच खा लागते. आलूची भाजी आणि बटाट्याची भाजी एकच आहे ना.
हम्म काय बी निरा नाही बा. तुम्हीच जेवा, आम्ही येत नाही जेवायला एवढं दूर. या या जेवायला या. या ना बाप्पा, काऊन नाही येत?
मस्त पंचपक्वान्न करू करू खाऊ घालते माझी बहीण.
आहे का नाही? मस्त पंचपक्वान्न खीर पुरी खाता तरी बी
वरण बाटी तर असते दुसऱ्या दुसऱ्या दिवशी.
वरणबट्टी तर खाऊ घालते. माझ्या वहिनी किती साजरा स्वयंपाक करतात बाप्पा, तरी बी नाव ठेवता.
दादा जय भीम बोलो. जय भीम, जय भीम दादा.
जय भीम, जय भीम दाजी, दाजीला जय भीम म्हण.
मोहन दादा.
जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मोहन दादा
दूर आहे म्हणूनच म्हणता, जवळ असले की म्हणणार बी नाही.
सांगा रे बापा,
दार लावून काय दार लावून दोघंच घेसाल खाऊन. नाही हो बा, तसं काही नाही आहे. बोलावलं तर येत ना तुम्ही.
तुम्ही तुम्ही थांबत असता ना. हा
आज काय स्पेशल? आज वरण आहे साधन, भेंडीची भाजी आहे, चपात्या आहे.
चिकन आणसाल मग जेवण करायला आलो की.
हा हा या ना, आणू आणू.
हो हो, तुम्ही खाना बाबा, काय खाता?
तुम्ही या फक्त, चिकन आणू.
अटीचा भेटत नाही, चार किलोमीटर पाच किलोमीटर आणा लागते.
भाकर के साथ सब्जी कौन सी खा रही है? भिंडी की खा रही है. भेंडी
ये तुरी का दाल है, तुरी के दाल का साथ भिंडी की भाजी है.
रिचार्ज टाकून घ्या लागेल म्हणजे
और
तुम्ही चालले जसा.
उसके साथ थोड़ा सा इंदूरी का चिवड़ा है.
हाय प्रतीक दादा, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
प्रतीक वर वरणा में थोड़ा सा साजूक तूप डाला है आणि भेंडीमध्ये आहे का नाही सफोलाचा तेल टाकला आहे.
क्या आप थोड़ा सा कृपया हमें दिखा सकते हैं आपकी भिंडी की भाजी? हाँ, खाओ भिंडी की सब्जी. पुष्पा हाय हाय, जेवण चालू आहे का? हो.
नाही हो, आम्ही नाही खात, ते चरण दादा खातात.
मराठी ब्लॉग. धनश्रीताई जेवण चालू आहे हो माय. धनश्रीताई या जेवण कराले. धन्यवाद. काय गणपती बसला आहे आणि चिकन बनवतात.
ते आल्यावरची गोष्ट म्हणून राहिले, आम्ही आल्यावर आणसाल का असं म्हणून राहिले.
अरे त्या आल्यावरची गोष्ट म्हणून राहिला आम्ही.
आता नाही, आता तर सध्या भेंडीची भाजी आहे बा, आम्ही खातही नाही.
हम्म.
दुसरे तर खातात ना, त्याच्या तर मनाने करू शकत आपण.
ताई का हम्म, एवढा पाऊस चालू झाला.
इकडे नाही बा.
आमच्या इकडे नाही पाऊस. का हम्म, काय म्हणते? करा आरामात, माझा उपास आहे बा.
हो का? बरं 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 बरं.
हो, गुरुवार आहे आज. बरं बरं ताई.
आम्हाला गुरुवार गिरुवार काही नसते बा. एकादशी नाही, एकादशी नाही, सोमवार नाही, मंगळवार नाही, गुरुवार नाही, चतुर्थी नाही, सगळं धरलं होतं.
एकदम बरोबर. हम्म. खाणाऱ्याले थोडी मना असते.
हम्म, जाऊ दे आता.
हम्म. मी त्याला आणायला गेले आणि हम्म, नंतर पाऊस चालू झाला. हम्म, पावसात भिजून आले आणि नंतर विसरूनच गेले ताईसोबत आणि भाऊजीसोबत बोलायचं. हट्ट माय.
काय माय वैशाली, मी बसलो वैशाली माय वैशाली माय करत करत.
आम्ही बसलो वाट पायात. आता येतील मग येतील, आता येतील मग येतील, आलेच नाही माय लवकर. जेवण झालं का वैशाली ते? काय करत आहात? जेवण चालू आहे का? हो. हम्म, कसे आहात तुम्ही दोघे जण? हॅप्पी आहात? हं.
मग इंस्टाग्रामला मेसेज काऊन नाही केला
मग तुम्हाला दोघांना पण खूप खूप मिस के करते. तुम्ही इंस्टाग्रामला पण मेसेज केला मग माझ्या इंस्टाग्रामला मेसेज करायचा होता ना वैशाली ताई. और बताओ आप क्या क्या.
तुमच्या ताईच्या?
आदि तू कहाँ गायब था? बोल जल्दी आदि.
आधी ये रे बाळा, जेवण करायला.
आदि आ, खाना खाने को आ. तू कि, कितने दिन बाद आया, तू किधर गायब था, बोल मेरे को.
तुम्ही जेवण काऊन का?
दादाचा पण खूप स्वभाव मोकळा आहे. हा धनश्रीताई, तुम्ही जेवण काहून हम्म, करत आहात आता माय?
अरे वा, भूक लागली म्हणून.
Vaishali Dharve, where are you from? Sorry ray, super chat नहीं कर पाऊंगा.
नाही नाही, काही हरकत नाही.
नाही नाही, नको करू, पण तू कुठे गेलता?
त्याचं काय नाही रे सुपर चॅटचं.
नको करू, पण तू कुठं गायब झाला? सुपर चॅट कर म्हणलं होतं म्हणून गायब झाला का तू? तूच म्हणत होता, मेरे पापा आने के बाद मैं सुपर चॅट करूंगा.
I am really सॉरी, I am really sorry, please माफ करा.
हमने तो म्हणला भी नाही तुले.
नाही हो वैशाली माय, कशाला रागू आम्ही? आम्ही रागवत नसतो कोणावर.
प्लीज तुम्ही म्हणा ना मी सॉरी. हा नाही हो माय, असं रा रागात बिगत नाही आम्ही कोणावर.
पेपर पेपर आहे क्या? ठीक आहे ठीक आहे, पेपर दे बाबा, पहिले अभ्यास कर.
अभ्यास कर रे आधी पहिले.
पहिले शाळेचं पहिले अभ्यास, पहिले शिक्षण.
चरण दादा गेले का?
चरण दादा बैल पळाले असतील.
हम्म. बैल चालू राहिले चरण दादा वावरात. क्या बनाया? भेंडी की सब्जी, तुअर की दाल और गहू की रोटी.
हाँ, गेहूं की रोटी,
गेहूं की रोटी, तुअर की दाल और भेंडी की सब्जी.
तूर डाळ, भेंडीची सब्जी, इंदुरीचा चिवडा. चिवडा घेणार बाबा?
हम्म. काय तर चिवडा.
इंदुरी. बरं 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 बरं. मोहन दादा, बाय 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 बाय. बरं बरं बरं. धनश्री ताई.
हम्म, आम्ही रागवत नाही म्हणा बाप्पा, आम्ही गजानन महाराजांचे भक्त आहे. असलं मराठी हम की नाही बरं ताई दादा?
हम्म.
बरोबर. रागावून काय करतो माय?
रागून काय काय
रागावून काही फायदा नाही. आज आहे उद्या नाही.
या धनश्री ताईचं चॅनल आहे काय?
हम्म. मला एक टेन्शन आली तुम्ही तिकडे गेल्यापासून. कोणतं हो?
कायचं हो?
वैशाली दर्वे कहा से हो हो आप?
नांदुरा, नांदुऱ्याची आहेत ना?
हम्म, नांदुरा से है.
बुलढाणा.
बुलढाणा नांदुरा आधी.
वैशाली, जेवण झालं तुमचं?
कोणतं टेन्शन आलं माझं दादा तुम्हाला?
तुमचा लाईव्ह कधी असते मग लाईव्ह?
ओके बाय दोनों को. कौन रे आधी? क्या हुआ?
नाही, अभ्यास करायला चालला ना.
हा दादा आहे ना माझं चॅनल. हो, चॅनल आहे ना.
बरं बरं बरं. लाईव्ह व्ह्यू घेत असता का?
लाईव्ह घेत नाही.
लाईव्ह घ्यायचा ना मग.
असे मिनी ब्लॉग काढतात ते.
सबस्क्राईब वाढतात.
बापूचं टेन्शन आहे पण आता नाही सांगत, जेवण झाल्यावर सांगतो.
हा,
शतपावलीचं कसं होत असेल दुकानात.
सोय आहे सगळी. मालकाले पहिले सांगितलं म्या, माझी सोय करून घ्या. पहिले सोय आहे.
काय म्हणते पडना बे बहुत. बरं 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 बरं. आधी पढाई कर.
अभ्यास अभ्यास करायला लागते म्हणजे कर बाळा अभ्यास.
अकोल्यात माझा भाऊ राहतो. हो का?
कोण?
येतही नाही माग मग वैशाली ताईचा भाऊ राहते म्हणते.
कुठं कुठं?
डाबकी रोडवर.
हं.
मग तर जवळच आहे. दादा, दुकान कशाचं आहे तुमचं?
कपड्याचं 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 दुकान आहे छोटंसं.
कपड्याची. एका मागं एक गिऱ्हाईक चालू असते की मग क कसं?
गिऱ्हाईकाला थांबून ठेवतो.
हम्म.
पाच मिनिटं थांबा. After the short break.
तरी बी जातात.
वैश
बोलता बोलता कुकडे जेवण चाललं पताही नाही.
वैशाली ताई उपास आहे नाही का? गुरुवार असते आहे का नाही?
ताईचा चेहरा दिसतच नाही. दोघं जण जेवण करायला बसला ना, आम्ही नाही दिसत नाही. बस.
असं दिसते आता. माया नाही दिसलं चालते.
चांगला आहे मग. हो धनश्री ताई, काल भावगीता भाऊजीचा दिसत नव्हता आणि आज ताईचा दिसत नाही.
आता आता दोघांचे दिसते.
आता दोघांचाही दिसते. हा घेस बांधून घेत जाणार सांगू माय हटमाय.
लाईट नाही ना. पन्न्या दिवाळीच्या वेळेस
लय मोठ्या पन्न्या निघतात.
पाईपाची सोय लावून देत.
अंकित दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक दोन करा रे बा, पाचच लाईक आहे एवढ्या वेळचे.
दुकानात गेलं का नाही की काहीच नाही होत. घरी आल्यावर होते ते फक्त.
हम्म. दिसला खूपच छान. जेवण झालं का? चालू आहे जेवण, या जेवायला. लाईक टर्न करा जे नवीन आहेत ते.
मुलाला आणलं का मग शाळेतून वैशाली ताई?
आमचं मुलगं गेलं शाळेत आज.
हो वैशाली माय.
आता तीन दिवस सुट्टी आहे.
हो तीन चार दिवस नाही रे बा.
मग कमेंट
शुक्रवार, शनिवार, रविवार, डायरेक्ट सोमवारी शाळा.
कुठे गेली? एकाच ताटात जेवून राहिले की काय हटमाय.
अलग अलग आहे ना बा.
अलग अलग ताट आहे आमचं.
चपाती एकातच आहे, पोळी.
चपाती एखाद्या फक्त. आज काय मेनू आहे? आज भेंडीची भाजी आहे आणि वरण, चपाती. अमोल दादा हाय, नमस्कार. लाईक डन करा पटापट पटापट, ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी. झाला आमचा देऊ भाजी.
हो दे.
काय उरले आज?
पाऊस काय म्हणतो तुमच्याकडे? आज बंद आहे.
पाऊस म्हणत होता दोन तीन दिवस काही आता मी येत नाही, तुमचे कामं धंदे आटपून या.
येते माय फुरफुर फुरफुर मंदातच येते, फुरफुर फुरफुर.
हम्म, थोडंफार येईन.
आला बाई संदीप. भक्ती प्रेम विन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नंदा तया माझी. प्रेम सुख देई प्रेम सुख देई श्री हरी विठ्ठल पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. हे खाऊन घ्या ना, माणूस आहे मग खात नाही. उष्ट टाकायची सवय आहे का तुम्हाला? संदीप ये जेवण करायले. साधं वरण आहे, भेंडीची भाजी आहे, पोळी आहे, ये जेवायला.
साधं वरण पाहिलं बापू तो कसा असते का?
साधं वरण माहीत आहे त्याले, त्याचा शब्द आहे हा साधं वरणचा. तोच सांगत असते मध्ये, आज साधं वरण जेवण कारल्याची भाजी माय फेवरेट आहे म्हणते, कारल्याची भाजी साधं वरण. आज व्हिडिओ टाकाय नाही का बयाताई?
रिचार्ज संपलं.
मा रिचार्ज संपलं माझं, सकाळीच रिचार्ज संपलं.
सकाळीच.
मग काही हे गेले ते दुकानात, मग मी काही व्हिडिओ टाकले नाही आज. मग यायच्या याच्यात आता हॉटस्पॉट चालू केलं, आता रिचार्जही टाकते, लाईव्ह घेतली, आता रिचार्जही टाकून देते. विधनेने जेवी शृंगार पै केला, प्रेमाविन झाला ज्ञानी तैसा.
काही समजलं नाही, पण आमच्या डोक्याच्या वरून जाते हो ते. फोडून सांगा.
मी टाकायला व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. बरं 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 बरं, पाहते पाहते.
आमचं एवढं मोठं चॅनल आहे तरी पण
राणीताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. राणीताई या जेवण करायला. झालं का जेवण तुमचं? सात नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. जेवण चालले का तुमचे? झाले आता, या जेवायला. राणीताई तुमचं झालं?
पहिले आमच्या लॉंग व्हिडिओले व्ह्यू भेटत होते, सगळे भेटत होते. आता लॉंग व्हिडिओले व्ह्यू नाही भेटून राहिले. काय झालं होतं? पहिले भेटत होते दोन के वन के.
कोण करून केली व माय?
काय नाही.
सु शुभांगीताई सुपर लाईव्ह, thank you राणीताई. अभंग आहे ते पप्पाजी हो. Super live, thank you. Hi Shankar दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालंय का जेवण वगैरे? लाईव्ह ताई, माझा लंच टाईम एक वाजता होतो. हो का? बरं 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 बरं. बाय. हाव रे शंकर, ये टपऱ्या वानाची आहे. झालं का? झालं नाही एक वाजता. हो का? बरं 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 बरं.
मस्त.
ते कट करा ते, कट करून मी.
शंकर बाबू, तुया मायले तू तर फक्त परकरच घ्यायला पैसे देतो. तुया मायले तुया बहिणले जेवढे असतील ना सगळेले मी सोन्यात तोलतो का इकडून एका इकडून त्याईले बसवतो बाबू. तू तर फक्त परकरच घेशील शंभर आणि दीडशे रुपयाचा.
नाही बा, त्यानं अलग करत अजून गलत कमेंट केली त्याच्या मायले द्या सगळं अलग खालचं घेऊन सगळं आणि पाठव मला.
जय भीम जय भीम, राम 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 राम.
बोड्याचा
रमेश दादा, जेवण झालं काय?
हलकट बोड्याचा कुठचा.
अंदाजे किती किती पेमेंट येतो महिन्याला? दहा बारा पंधराच्या आतमध्ये येतो. जय शिवराय जय शिवराय. राणीताई, झालं का जेवण आपलं? झालं आहे ना? एक वाजताच असते तुमचा लंच टाईम आहे ना? मला सांगत आहे मी जातो त्याच्याकडे. हो जा बरं रमेश दादा.
त्याच्या मायकडे जा, त्याच्या बहीणकडे जा.
हम्म त्याच्या मायले न त्याची माय आणि त्याची बहीण आहे का नाही परकरच घालत नाही म्हणून लोकांच्या बायला आहे का नाही.
अहो, याच्याजवळच सोय नाही आहे, याच्या माय बहिणीले बायकोले द्यायची तर दुसऱ्याले काय देईन मग टमरेट तोंडाचा भैताड हेलण्याचा.
हां, अकोला अकोला. जय शिवराय जय शिवराय. पती पत्नीचा एक विचार तेव्हा चालते घर संसार आलेल्या या जीवनामध्ये. बघा माझ्या मम्मी पप्पा एकमेकांचा आधार. हां हो बाबू, पण हे असे किडे आहे का नाही येतातच हे सहायचे गटारीतले. त्याची माय बहीण भोंगळी येते वाटतं. हां, त्याच्या माय बहिणी परकर नाही, परकरच नाही पावली म्हणून लोकायले म्हणते परकर देऊ का परकर देऊ का, ते व्हायला पागल परकराच्या पायी.
त्याचीच तर बायको तिकडे खाली पडून राहिली दुसऱ्याच्या.
बायकोच नशीन त्याले, माय बहीण अशीन.
गेली त्याची बायको दुसऱ्याच्या मागं लागून, म्हणून हा असा झाला. त्याची बायको गेली दुसऱ्याच्या मागं लागून.
परकराच्याच पायी गेली अशीन सगळी.
नाही रे, गेला तो पयाला शंकर्या. नाव शंकर आल्या का जराशिक तर लाज ठेवलं का रे?
नाव शंकर ठेवलं त्याच्या मायनं.
हा, जराशिक काही लाज शरम आपल्या कमीत कमी आपल्या नाव आहे ठेवेल तर त्याचं तर काहीतरी का का किती यानं ठेवलं असेल त्या मायनं रे.
त्याच्या मायनं किती किती शोधून ठेवलं असेल विचार करून
हा,
की मा मा पोरगं लय गुणवान झालं पाहिजे. आता काय गुणवान आहे?
पळाला तो अ, प याची रिचार्ज मारा लागेल ना रे.
गुणवाण्याच्या पोळचा.
झाला नाही टाइम.
हा ना, झाला का तुमचा टाईम? पप्पाजी, वैदेही नाही आली का? नाही ना. वैदू कुठे गेली काय माहिती, वैदू नाही आली आज. राम राम दाजी, मला विसरल्या काय दाजी? माझी आठवण नाही आली काय? बोलायला तुम्ही एक लेखणीत बोलायला लागले, माझी काय आठवण येत तर नाही का? आली ना तुमची. काका शिंदे दादा रात्रभर झोपलेच नाही म्हणे, काका शिंदे दादाच्या घरी जातो म्हणे, असे म्हणत रात्रभर.
अरे हे काय आहे गुळ?
या याच्यात आहे लाल पिशवी खालच्या. एवढी आठवण काढली तुमची काका शिंदे दादा की रात्रभर झोपलेच नाहीत नाही.
हो ना बा.
हम्म, रमेश दादा, मी लाईक केलं बरं ताई, thank you दादा. उमाकांत दादा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. शरयू हाय, नमस्कार. जेवण झालं का ग शरयू? जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. लाईक डन करा पटापट सर्वांनी, स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. ताई जाऊ द्या, काही लोक असतातच असते. हो, मेंटल वानाचे असतातच ते. ताई चार हजार घंटे पूर्ण झाले की मोनोटाईज. हो, चार हजार घंटे पूर्ण व्हाय व्हायला पाहिजे. धनश्री ताई, मी पण शिंदे साहेब आहे. हो का? बरं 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 बरं. अनु हाय. पटपट लाईक करा. चला, मी लाईव्ह बंद करते आणि पुन्हा येईल लाईव्हला. माझ्या मोबाईलमध्ये रिचार्ज टाकायचा आहे मला, यायचं हॉटस्पॉट चालू आहे तर, नाही तर मग चालले जातील, रिचार्ज राहीन टाकायचं. ओम नमो नमो नारायण भगवते वासुदेवाय वासुदेवाय गुरु. ओम नमो नम ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. का बरं बंद करत आहे ऑनलाईन? आता डबल येते ना चालू, बंद करून परत येणार आहे.
झाले दोन मिनिटं.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. A B C D F G.
Prasad.
प्रसाद दिला माय मध्ये. ओके. अगं दाजीला आठवण आली तर आपल्या घरी आणायला काय झालं तुला? समजलं नाही काय? काल रक्षाबंधन बी नाही आली दाजीला घेऊन. मला रक्षाबंधनला राखी घेऊन का नाही आली बांधा?
भाभी तुझ्या
आता भाऊ भिजली ना दादा. काका शिंदे दादा भाऊ भिजले. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
घे चालू करतो प्रसाद.
का बरं बंद करत आहे? Hi Durga. A B C D F G. जेवायला गेला खिचडी.
उशीर होऊन राहिला ना.
बरं बरं, चालू करते परत.
लगेच दोन मिनिटात.
लगेच दोन मिनटं.